अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सर्व पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचीतपरियोदपनं एतं बुद्धान शासनं. साधु साधु साधु.
तथागत भगवान गौतम बुद्ध की सर यांचा सत्तरवा वाढदिवस.
जय.
आपल्याला या दिवसाची नेहमीच आठवण राहते. आणि सांभारे सर एक सुरुवात त्यांचं जीवन जर पाहिलं तर एक प्राथमिक शिक्षक, त्यानंतर उच्च श्रेणी मुख्याध्यापक आणि उच्च श्रेणी मुख्याध्यापक झाल्यानंतर पुन्हा प्रमोशनवर ते शिक्षण विस्तार अधिकारी सुद्धा झाले. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर ते आपल्या या भारतीय बौद्ध महासभेच्या या उपक्रमामध्ये सहभागी झाले.
त्यांचा जे आयुष्य आहे असं वाटत नाही की ते सत्तर वर्षाचे आहेत, कारण काय त्यांच्या म्हणजे चीर तरुण ते का वाटतात, तर ते एक म्हणजे योग गुरुच म्हणूया त्यांना, की रोज नेहमी नित्यनियमाने ते आपले त्यांचं योगासने हे सुरूच राहतात. त्यांच्याकडे पाहून असं वाटत नाही की ते कोणते आजारी आहे म्हणून. ते मलाही सांगत असतात केव्हा जेव्हा कधी जर भेटले तर ते डायबिटीजवर जास्त चर्चा करतात आपली, कोणतं औषध घ्यायचं, काय करायचं, कोणतं आयुर्वेदिक औषध घ्यायचं. पण तो असं वाटत नाही की त्यांना कोणता आजार असेल. तर त्यांचं रहस्य काय, तर ते जे नेहमी व्यायाम करतात, योगासनं करतात, कधीही ते खंड पडू देत नाहीत आणि आपल्या या भारतीय बौद्ध महासभेच्या कार्याला सुद्धा उपक्रमाला ते सक्रिय सक्रिय झालेले आहेत, सतत सहभागी त्यामध्ये असतात. आपण जी काही त्यांच्याकडे जबाबदारी सोपवलेली असते ती जबाबदारी सुद्धा ते प्रामाणिकपणे पाळतात. आता आपण या ट्रिपची जर जबाबदारी दिली, त्याही पूर्वी त्यांच्याकडं हे वंदनासाठी विहार विहार निश्चित करण्याची सुद्धा त्यांच्याकडे जबाबदारी होती. ती विहार निश्चित करणे, त्या विहाराला जाऊन भेटी देणे हे सुद्धा त्यांनी कार्य हे अत्यंत प्रामाणिकपणे केलेलं आहे. असे सांबारे सर सत्तर वर्षाचे झाले, ते शतायुषी हो, त्यांच्या जीवनात सुख शांती समृद्धी लाभो, त्यांना उदंड आयुष्य ला लाभो, उत्तम असं आरोग्य लाभो, अशी मी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय आणि माझ्या परिवाराच्या वतीने मी तथागत चरणी मंगल कामना करतो, मंगल प्रार्थना करतो की उदंड आयुष्य सांबारे सरांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो. या उदंड आयुष्याच्या अनंत त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता आपण सर्वजण त्यांचं एक अभिष्ट चिंतन करूया. ते भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष बडनेरा शाखेचे दहाड सर, तसेच नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष मदनजी खंडारे सर, डोंगरे सर व उपस्थित सर्व पदाधिकारी यांना मी विनंती करतो की खंडारे सर आपलं सांबारे सर यांना पुष्पगुच्छ देऊन पेढा देऊन त्यांचं अभिष्ट चिंतन करू.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Sambare sir, happy birthday to you, happy Birthday to you Sambhare sir, happy birthday to you Sambhare sir, happy birthday to you Sambhare sir, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. वर्षाला सांबारे sir तुम्ही करा शंभर वर्षाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज.